नवीन मोटार व्हेईकल कायदा तातडीने रद्द करा या मागणीसाठी ऑटोरिक्षा चालकांच्या वतीनं बेमुदत संप सुरू असून यामुळे शहरातील ऑटोरिक्षा वाहतूक खोळंबली आहे. तर ऑटोरिक्षा चालक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. ऑटोरिक्षा चालक संघटना कृती समिती मोर्चा घेऊन विभागीय आयुक्त कार्यालयावर पोहोचली. यानंतर विभागीय आयुक्तांना भेटून त्यांनी विविध मागण्यांचं निवेदन दिलंय. पाहुयात. छत्रपती संभाजीनगर ऑटोरिक्षा वाहतूक थांबली आणि ऑटोरिक्षा चालकांचा संप सुरू झाला. शहरातील बाबा पेट्रोल पंप, महावीर चौक ते छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर हा मोर्चा धडकला. सर्वत्र एकच मागणी करण्यात आली आहे, नवीन मोटार व्हेईकल कायद्यातील दुरुस्ती तातडीने निरस्त करावी. नवीन कायदा जाचक असून गरीब रिक्षा चालकांना विश्वासात न घेता हा काळा कायदा तातडीने रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आजपासून बेमुदत संपाचा इशाराही देण्यात आला होता. त्या अनुषंगाने शहरातील सर्व ऑटोरिक्षा चालक संघटना कृती समिती मोर्चा घेऊन विभागीय आयुक्त कार्यालयावर पोहोचले. विभागीय आयुक्तांना भेटून विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
केवल औरंगाबाद ही नहीं जबकि ऑल इंडिया लेवल के ऊपर जितने भी चालक और मालक हैं, ट्रक वाले हो, ऑटो वाले हो, टू व्हीलर वाले हो, फोर व्हीलर वाले हो, सभी ने जो है एक ताकत से, एकजुटी से पूरे ऑल इंडिया लेवल को बंद किया है। इस काले कानून के विरोध में हम ये चाहते हैं सभी संगठन के, औरंगाबाद के संगठन के माध्यम से कि ये काला कानून लाने के बाद ये अमित शाह और मोदी जी क्या अपना परिचय देना चाहते हैं, ये बताना चाहते हैं कि हम जो करेंगे मनमानी वो ये अवाम को सहना पड़ेगा, ये जनता को सहना पड़ेगा।
नमस्कार, मी प्रशांत देशमुख, संघर्ष वाहन चालक मालक संघटना कार्यक्षेत्र भारत, एक संस्थापक अध्यक्ष या नात्याने आज एक आपल्या संभाजी औरंगाबाद शहरामध्ये एक दिलगिरी व्यक्त करतो आणि एक असं काळा कायदा लागू झाला हिट अँड रन या कायद्याच्या विरोधात म्हणून आज आम्ही एक तारखेपासून एवढे शासनाला जाहीर प्रकटन देऊन, निवेदन देऊन सर्वांच्या हिताने आज इथे मोठ्या प्रमाणात एक मोर्चा तयार केला आहे.
आता नेमकी मागणी काय? शहर शहर बंद झालंय, सगळे ऑटो थांबलेले आहेत, वाहतूक विस्कळीत झालेली आहे, नेमकी मागणी सांगा.
आमची आमची ने नेमकी मागणी एकच आहे, हिट अँड रन कायदा हा रद्द करावा.
नवीन कायदा.
नवीन कायदा आलेला जो हिट अँड रन कायदा आहे, आम्ही जी शाह साहेबांनी जो अंमलात आणण्याचा प्रयत्न केला आहे तो रद्द करावा.
नेमकी मागणी आमची अशी आहे की या नरेंद्र मोदी सरकारने कष्टकऱ्यांच्या विरोधात जे अघोषित युद्ध पुकारलेलं आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे, कामगारांच्या विरोधात कायदे, आता ड्रायव्हरांच्या विरोधात कायदे, असं करून ड्रायव्हरला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड. ड्रायव्हरांना काय तुम्ही सुपारी घेणारे खुनी समजता का काय मोदी साहेब? तुमच्या खासदाराच्या पोरांनी शेतकऱ्यांच्या अंगावर ठरवून गाडी घातली, असे खुनी असतात. ड्रायव्हर काही घरातून निघतो आणि आता दोन चारला मारूनच घरी परततो असं म्हणत नसतो ड्रायव्हर, तो वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि वाचवता वाचवता आमच्या ड्रायव्हर लोकांचे कधी कधी स्वतःचे पण प्राण जातात. अशा परिस्थितीमध्ये सगळे ड्रायव्हर जे ते लोकांना मारायलाच निघालेत. अशा प्रकारचा काळा कायदा यांनी आणलेला आहे. मोदी काय म्हणतायत की आम्ही इंग्रजांच्या इंग्रजांचे कायदे बदलू लागलो. प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये आयुष्यभर लक्षात राहतो. आणि जेव्हा यांचे सोन्याचे दागिने असलेली पर्स आमच्या रिक्षामध्ये जेव्हा राहून जाते तेव्हा आमचा हात रिक्षावाला त्या महिलांचे सोन्याची पर्स, सोन्याच्या दागिन्याची पर्स आठवणीनं तिला परत करतो प्रामाणिकपणे. तुमचे कागदपत्र जरी राहिले तरी तुमच्यापर्यंत ते पोहोचतात. असा हा प्रामाणिक रिक्षावाला आहे. परंतु पोलिसांना कोणी सांगितलं काय माहिती?
नेमकं दुखणं म्हणजे ज्या ड्रायव्हरला सात हजार पगार नाही त्याला त्याच्यात संसार चालवणं आहे, किराया घराचा किराया देणं आहे, सारं विकतचं घेणं आहे, लेकराची शाळा बघणं आहे. तो पुरी सत्तर वर्ष जिंदगी जरी ना पुरी केली तर तो सत्तर हजार जमू शकत नाही, तो सात लाख रुपये कुठून जमवणार आहे? जोपर्यंत सरकार ह्याच्यावर स्वतः येऊन, कुठला दलाल नाही, ट्रान्सपोर्टवाला नाही, स्वतः सरकारने येऊन याच्यावर निवेदन करायला पाहिजे, लेखी पत्र काढायला पाहिजे की जेणेकरून ड्र-, जे ड्रायव्हर ड्रायव्हरशी संवाद साधला पाहिजे की आम्ही हा कायदा हा लागू करत नाही आणि तुमच्यासाठी ड्रायव्हर सुरक्षा कायदा लागू करतो, तेव्हा आम्ही सरकारचं स्वागत करतो.
तुमचं नाव सांगा.
संघर्ष ग्रुप संस्थापक अध्यक्ष संजय आरनोर.